घोड नदीला पूर आला आहे. पिंपळगाव येथील घोड नदीच्या पात्राचे आपण आता लाईव्ह घेत आहोत. येथे सध्या नदी दुथडी भरून वाहत आहे. हुतात्मा बाबू गेनू सागर डिंबे धरण अजून भरलेले नाही, परंतु गोहे पात्रातून जो गोहे पाझर तलाव आहे तेथून येणारे पाणी आणि धरणाच्या पायथ्यापासून मंचर किंवा कळंब या परिसरात जेवढ्या नाल्यांना पाणी आले असं एकत्र संगम होऊन घोड नदीची जी पाणी पातळी आहे तिच्यात वाढ झाली आहे. हुतात्मा बाबू गेनू सागर डिंबे धरण जवळपास 53% भरल्याची माहिती आता सद्यस्थितीत मिळत आहे. पावसाचा असा जोर राहिला 2-3 दिवस तर धरण पूर्ण भरण्याची शक्यता जलसंपदा विभागाने व्यक्त केली आहे. आता आपण पिंपळगाव खडकीचा जो पूल आहे त्यावरून हे सर्व छायाचित्रण घेत आहे आणि घोड नदीने म्हणजे काठोकाठ भरून गढूळ पाणी मोठ्या प्रमाणात वाहत आहे. नदी काठच्या ज्या मोटारी असतील, शेतीपंप असतील ते शेतकऱ्यांनी बाजूला घेतले असले तरी आता सद्यस्थितीत शेतकऱ्यांनी नदीपात्रात जाऊन आपले शेतीपंप बाजूला घेण्याचा प्रयत्न करू नये किंवा कधीही पाणी वाढण्याची शक्यता अजूनही व्यक्त केली जात आहे. प्रत्येकाने सावधानतेने राहिलं पाहिजे. नदीमध्ये कोणी मच्छीमारांनी किंवा इतर नागरिकांनी जाऊ नये. पाणी वाढल्यास किंवा काही दुर्घटना होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. त्यामुळे सर्वत्र सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, पिंपळगाव खडकी, घोडनदी पात्र.